SINDHUDURG जिल्हा बँकेमध्ये कर्मचाऱ्यांच्या 73 जागांसाठी भरतीसाठी SINDHUDURG जिल्हा बँकेने भरती प्रक्रिया सुरू केलेली आहे. माननीय जिल्हा बँकेचे अध्यक्ष व त्यांच्या सर्व संचालक मंडळांनी या भरती प्रक्रियेत तरुणांना आवाहन केलं आहे की तुम्ही भरती प्रक्रियेत जास्तीत जास्त सहभागी व्हा. खरं तर या भरती प्रक्रियेमध्ये लोकांमध्ये दबक्यामध्ये चर्चा आहे की भारतीय जनता पार्टी प्रणित या जिल्हा बँकेवर सत्ता असल्यामुळे त्या लोकांच्या वरिष्ठांना वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये जी आश्वासनं दिली आहेत त्या आश्वासनातील तरुणांना या भरती प्रक्रियेमध्ये प्राधान्य मिळणार आहे किंवा आर्थिक देवघेव होणार आहे असा दबक्यामध्ये चर्चा आहे. परंतु जर ही भरती प्रक्रिया व्यवस्थित असली, होईल न होईल हा प्रश्न पुढचा आहे. परंतु भरती प्रक्रियेमध्ये तरुणांच्या जे खरं तर आर्थिक अडचणीमुळे आधीच त्यांची पिळवणूक झालेली आहे, अशा तरुणांच्या भरती प्रक्रियेचं आमिष दाखवून त्यांच्यावर आणि आर्थिक संकट आणण्याचं काम, या त्यातनं आपला फायदा घेण्याचं काम जिल्हा बँकेचे अध्यक्ष, त्यांचे संचालक, त्याचबरोबर त्यांच्या ज्यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा बँक चालते त्या राणेंच्या माध्यमातून चालू आहे. कारण SINDHUDURG जिल्हा बँकेमध्ये भरती प्रक्रियेसाठी १७६० रुपये ही फी धरलेली आहे. परंतु रत्नागिरी जिल्ह्याच्या बँकेमध्ये गेल्या ऑगस्टमध्येच भरती प्रक्रिया सुरू झाली होती. त्या भरती प्रक्रियेमध्ये 1000 रुपये फक्त फॉर्मची किंमत होती आणि ही